मित्रांनो, हा आहे रांगणा किल्ल्यावरचा कोकण दरवाजा. इकडे नरूर म्हणून एक गाव आहे, तर त्या गावातून या बाजूला, तर त्या गावातून ही वाट येते आणि या दरवाजाने वरती गडावर येता येते. आपण ज्या बाजूने आलो चिक्केवाडी बाजूने, तिकडून तिकडूनसुद्धा एक पाऊल वाटेवरती चढायला कोकणातून, आणि चिक्केवाडीतून येणारी एक वाट, अशा दोन वाटा, ही तिसरी वाट, अजून एक अशा चार वाटा आहेत गडावरती येण्यासाठी. आणि आपण <clears throat> ही तटबंदी पाहू शकतो. आणि रांगणागडावर नरूरकडून येणारी ही जी वाट आहे, त्याचा जो हे जे प्रवेशद्वार आहे, वरचा व्ह्यू पाहिला तर आपण वरून पाहिला होता, आपण खालून पाहूयात. तर हे छोटंसं प्रवेशद्वार आणि काही पायऱ्या आहेत आणि इथून पुढे गेलं की पाऊलवाट आहे. ही पाऊलवाट सरळ नरूर गावात जाते. समोरची तटबंदी, हा धबधबा आहे वरती एक तिथून चालू होतो आणि धबधबा हा खाली असाच खाली जातो. पावसाळ्यात या ठिकाणी प्रचंड पाऊस पडतो. चला मित्रांनो, भेटूयात.